वाघाची कातडी व हत्तीचे दात तस्करी करणाऱ्या व्यक्तीस टेंभुर्णी पोलिसांनी केली अटक. टेंभुर्णी पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार टेंभुर्णी येथील ढवळेनगर येथे राहणाऱ्या एका व्यक्तीच्या घरात अंदाजे 2.5 लाख रुपये किमतीचे प्लॅस्टिकच्या पिशवीत वाघ सदृश्य वन्यजीव प्राण्याचे कातडे, 4 सुळे दात, अर्धवट तुटलेले 11 दात, त्याचबरोबर हत्तीच्या दातासारखा दिसणारा 28 सेंटीमीटर लांबीचा दात अंदाजे 1 लाख रुपये किमतीचा घराची झडती घेतली असता आढळून आला आहे. कुठेतरी शिकार करून विक्री करण्याच्या उद्देशाने अमोल विजयकुमार शहा, राहणार ढवळेनगर, टेंभुर्णी या इसमाकडे आढळून आला आहे. या प्रकरणाबाबत टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार काय म्हणाले ते पहा.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Narayan Pawar, Tembhurni police station. Tembhurni police station हद्दीमध्ये दिनांक 21/6/25 रोजी पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की टेंभुर्णी येथे राहणारे इसम नामे अमोल विजयकुमार शहा यांचे राहते घरी त्यांच्याकडे हत्तीचा दात आणि वाघाची कातडी ही त्या ठिकाणी त्यांच्याजवळ ते विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून आहेत, अशी गोपनीय बातमीदारामार्फत पोलिसांना मिळाल्याच्या नंतर नियंत्रण कक्षाचे पोलीस निरीक्षक भिंताडे साहेब तसेच आम्ही स्वतः आणि पोलीस स्टाफ पंचासह सदर ठिकाणी जाऊन आम्ही पंचासह आमची झडती देऊन सदर इसमाच्या घराची घरझडती घेतली असता त्यांच्या घरामध्ये त्यांच्या ताब्यात एक हत्तीचा दात आणि एक वाघाची कातडी मिळून आली. त्यावरून सदर ठिकाणी पंचनामा कारवाई करून सदरची कातडी आणि दात जप्त करून ताब्यात घेऊन अमोल विजयकुमार शहा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. न्यायालयाने त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. पुढील अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक धापटे हे करत आहेत.